CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Priyankita Raje Ghorpade काय म्हणाल्या? तासगाव-कवठेमहांकाळमध्ये संजय काकांचे पारडे जड असून या ठिकाणी राष्ट्रवादीचे घड्याळ हे आघाडीवर आहे. त्यामुळे पराभव समोर दिसू लागल्याने विरोधी गटात खळबळ उडाली आहे. जेव्हा अजितराव घोरपडे आणि संजय काका एकत्र येतात तेव्हा विकास कुठल्या स्तराला जातो याची कल्पना आपल्याला आहे. त्यामुळे तासगाव कवठेमहांकाळमध्ये यावेळी नक्की परिवर्तन होईल असं मत प्रियांकिता राजे घोरपडे यांनी व्यक्त केलं. राष्ट्रवादीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारसभेत त्या बोलत होत्या. त्यापुढे बोलताना त्या म्हणाल्या, आज भारतभर स्टार्टअपचा बोलबाला आहे, तर आपल्या इथे तो का नाही? त्यामुळे आपला युवक पाठीमागे पडला आहे. आपण 10 वर्ष बाजूला असलेल्या चुकीच्या लोकांना सपोर्ट करतोय, त्यामुळे आपण 15 वर्ष पाठीमागे गेलो आहोत. त्यामुळे आपला माणूस हा सत्तेत बसणं गरजेचं आहे, तरच आपली सर्व कामे होतील आणि मतदारसंघाचा खुंटलेला विकास जोमानं होईल असंही त्यावेळी त्यांनी म्हटलेलं आहे. बघूयात त्यांनी काय म्हटलंय ते.
त्याच पद्धतीने आज आदरणीय काका या तासगाव आणि कवठेमहांकाळ विधानसभेसाठी आमदारकीसाठी आज उभा राहिलेले आहेत. आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे कुटुंबीय, सगळे गंगवानी कुटुंबीय असू दे, आहुजा कुटुंबीय असू दे, तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी कायम खंबीर राहिला आहे आणि इथून पुढच्या काळासुद्धा तुम्ही उभे राहणार आहातच. तरी पण जाता जाता एवढंच सांगते, या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिलंय त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे, त्या ऋणात आम्ही कधी उतरायू शकणार नाही. कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं, असं एखादंच कुठलं तरी शहर असतं की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं. नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं. आज आता आदरणीय काका धार्मिक क्षेत्रात पण आहेत, आम्ही पण त्या क्षेत्रात आहोत, त्यामुळे मला वाटतं ही पॉझिटिव्हिटी कुठेतरी कनेक्ट होत असते आणि त्यामुळेच ह्या कार्यक्रमाला यायची आम्हाला संधी मिळत असते. ते कुठेतरी परमेश्वराचं एक लिंक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो, त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट झालो. मला तुमचा खूप अभिमान आहे. असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं राहावं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं, एवढीच तुम्हाला मी विनंती करते. आणि येत्या 20 तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्याळ, महायुतीच्या या सरकारमध्ये आपण आहोत आणि मला वाटतं महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत, मुलींना मोफत शिक्षण आहे. आज लाडकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांना सुद्धा आज महिन्याला 1,500 रुपये मिळतात. आदरणीय काका निवडून आल्यानंतर आणि आपलं सरकार आल्यानंतर 2,100 रुपये एवढे होणार आहे. शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे, आपलं सरकार आलं की कर्जमाफी होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तासगावचा चेहरा मोहरा बदलायचं काम आपण करायचं आहे. जाता जाता चांगलं काम आहे, पण एक 2 मिनिटं सांगायचं मोह आवरत नाही.
खरं सांगायचं तर अशा वेळेला ते सांगायचं की नाही असा हा विचार आहे, तरी पण एक दोन मिनिटं सांगते. भावनिक करायला मला पण जमतंय, कळतंय जरा, स्त्रिया भावनिक असतातच, पण ते काय करायचं नाहीये मला. पण जाता जाता एवढं सांगते की एवढी लोकं काकांवर प्रेम करतात, ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला, निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम वाढदिवसाचा ठेवला होता.
वेळेस परिवर्तन पाहिजे आणि ते आपल्या बाजूने पाहिजे. त्याच्यासाठी आपण हा योग जुळवून आणलेला आहे. आदरणीय संजय काका आणि आदरणीय अजितराव घोरपडे जेव्हा एकत्र येतात तेव्हा विकास कुठल्या स्तराला जाऊ शकतो याची कल्पना आपल्या सर्वांना आहे आणि तो विकास आपल्याला खेचून आणायचा आहे. त्यासाठी आपण सत्तेत जाणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला अजितदादांना सपोर्ट देणं गरजेचं आहे. घड्याळाचं बटन दाबणं गरजेचं आहे. इथे उपस्थित सर्व युवकांना मला प्रश्न आहे, आज पूर्ण भारतभर स्टार्टअप्स, एंटरप्रिनर्स एवढी नावं गाजतायत, एवढी मुलं स्वतःचे व्यवसाय काढतायत, स्वतःच्या हिमतीवर पुढे जातायत, स्वतःचा पैसा उभा करतायत. आपल्या इथे तसं का नाहीये? आपला मतदारसंघ प्रत्येक बाबतीत मागे का? आपल्या मतदारसंघाच्या शेतकऱ्यांना दरवेळी रडगाणं घेऊन जायला का लागतं दुसऱ्यांच्या नेत्यांकडे? आपण आपल्या नेत्यांना का नाही सपोर्ट देते? आपल्या जवळ माणूस सत्तेत असेल तर ते आपल्याला करणं सोपं जाईल. आज तुम्ही 10 वर्ष झालं आपण बघतोय, जो माणूस बाजूला बसलेला आहे त्याला आपण सपोर्ट देतोय, त्याच्याने आपला काय उपयोग होतोय? आपण 15 वर्ष मागे गेलोय. आपल्याला आता 15 वर्षाची आपली कसर भरून काढायची आहे. आपले वीज बिल माफ होतोय. आज सांगा, लोक सांगतायत 7-7 लाखापर्यंत वीज बिल माफ झालं. याचा परिणाम फक्त एका माणसावर होत नाही, अख्ख्या कुटुंबावर, अख्ख्या गावावर होतो. त्यांच्या घरातल्या मुलीच्या शिक्षणाला तो पैसा लागू शकतो, त्यांच्या घरातल्या लोकांच्या मेडिकल खर्चाला तो पैसा लागू शकतो, लग्नाला तो पैसा लागू शकतो. अशा रीतीने जो हा आपण आर्थिक आराखडा आपल्या घरच्यांसाठी आखला गेलेला आहे अजितदादा पवार यांच्या माध्यमाने, आपण त्याचा फायदा हा वारंवार घ्यायला आपल्याला मिळाला पाहिजे. आज आपण एखाद्या पाकिटाच्या आहारी जाऊ, महिनाभर राहील ते, पुढचं काय करणार? 5 वर्ष आपण काय करणार? परत आपण दुसऱ्यांना पकडायचं का? कारण आपण जर दुसऱ्यांना निवडून दिलं त्यांची तर सत्ता येणार नाही. सत्ता ही महायुतीची येणार हे आपण मागच्या वर्षांमध्ये अनुभवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकत्र येऊन हा निर्धार केला पाहिजे की आपल्याला सत्तेत यायचंय, आपला 15 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा आहे, आपल्या युवांच्या हाताला काम द्यायचंय, आपल्या शेती पिकवायच्या आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हा सर्वांना विनंती करते की 4 नंबर घड्याळाचं बटन नक्की लक्षात ठेवा आणि घड्याळालाच मतदान करा. धन्यवाद.